म्हणजे इयत्ता पाचवी आणि आठवीचे जे शिष्यवृत्ती परीक्षेसाठी आपलं शाळा रजिस्ट्रेशन कसं करतात या ठिकाणी आपण पाहणार आहोत. सर्वात अगोदर तुम्ही मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या. या ठिकाणी बघा, एम एस बघा, ही जी साईट आहे ही साईट या ठिकाणी आलेली आहे. याची link मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद M S E Pune dot in याला ठिकाणी मी क्लिक करतो आणि या ठिकाणी बघा, तुम्ही पाहू शकता बघा, शिक्षक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी ते आठवी याला या ठिकाणी मी क्लिक करतो आणि ही जी शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार सव्वीस ही न्यू न्यू टॅब आहे, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. आणि बघा, आता इयत्ता चौथी सातवीची पण या ठिकाणी माहिती आलेली आहे. पण या अगोदर आपण शाळा रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे. तर शाळा रजिस्ट्रेशन कसं करतात या ठिकाणी आपण पाहणार आहोत. ही जी खालची साईड दिसते इयत्ता पाचवी इयत्ता आठवीची, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. आता बघा, आपल्याला या ठिकाणी अगोदर शाळा नोंदणी करायची आहे, नंतर शाळा लॉग इन व्हायचंय. तर स्कूल रजिस्ट्रेशनला या ठिकाणी मी क्लिक करतो. स्कूल रजिस्ट्रेशन करायचंय म्हणजे आपल्या शाळेचा या ठिकाणी युडायस क्रमांक टाका. मी टाकून घेतो. मी माझ्या शाळेचा युडायस क्रमांक टाकला. नंतर या ठिकाणी शाळेचं नाव, युडायस क्रमांक टाकला की शाळेचं नाव या ठिकाणी आपोआप येते. या ठिकाणी बघा, ही तुमची शाळा आहे का असं विचारलेलं आहे. या ठिकाणी मी येस म्हणतो. स्कूल टाईप, शाळा व्यवस्थापनाचा प्रकार या ठिकाणी विचारलेला आहे. या ठिकाणी मी जिल्हा परिषद करतो. या ठिकाणी ही जी अभ्यासक्रम कोणता या ठिकाणी आलेला आहे. आता शाळा मीडियम ऑफ स्कूल, शाळेचं माध्यम कोणतं, तर मराठी, याला या ठिकाणी मी सिलेक्ट करतो. नंतर बघा, आपली शाळा कोणत्याही प्रकारची आश्रम शाळा नसल्यास आश्रम शाळा व्यतिरिक्त शाळा हा शेवटचा पर्याय निवडावा. या ठिकाणी पर्याय निवडतो, शेवटचा पर्याय आश्रम शाळा व्यतिरिक्त इतर शाळा, म्हणजे याला या ठिकाणी मी क्लिक करतो. नंतर बघा, स्कूल एरिया विचारले, म्हणजे शाळेचे क्षेत्र विचारले, रुरल आहे म्हणजे ग्रामीण भागात शाळा आहे. स्कूल ईमेल I D, शाळेचा ईमेल I D टाका, म्हणजे तुमचा ईमेल I D टाकला तरी चालेल. या ठिकाणी मी माझा ईमेल I D टाकून घेतो. मी माझा या ठिकाणी माझाच ईमेल I D टाकलेला आहे. परत तो या हा जो ईमेल I D टाकला होता तोच ईमेल I D या ठिकाणी या ठिकाणी टाका. तर बघा, वरील रकान्यामध्ये आपण ईमेल I D काळजीपूर्वक भरावा. सदर नमूद केलेल्या ईमेल I D वर युजर नेम आणि पासवर्ड प्राप्त होईल. म्हणजेच आपले जो ईमेल I D आपण टाकलेला आहे त्याच्यावरच आपला युजर नेम आणि पासवर्ड प्राप्त होईल. तुमच्या शाळेत इंटरनेट कनेक्शन आहे का, याला ठिकाणी येस करा. तर बघा, शाळेची शाळेचा पूर्ण पत्ता या ठिकाणी टाकावा लागतो, म्हणजे सर्वे क्रमांक, घर क्रमांक, फ्लॅट क्रमांक जे असेल ते या ठिकाणी टाका. हे टाकणं कंपल्सरी आहे. नंतर आपली जी शाळा आहे त्या शाळेचं गावाचं नाव या ठिकाणी टाका. नंतर पोस्ट टाका. या ठिकाणी डिस्ट्रिक्ट आपोआप आलेले आहेत. नंतर तालुका देखील या ठिकाणी आलेले आहेत. पिनकोड नंबर टाका.
नंतर या ठिकाणी दूरध्वनी क्रमांक एस टी डी कोडसह म्हणजे आपलाच मोबाईल क्रमांक टाका, त्याच्या अगोदर शून्य टाका, त्याच्या अगोदर शून्य टाका म्हणजे ते येऊन जाते. नंतर बघा परीक्षा परीक्षा संलग्न फी आहे बघा दोनशे रुपये, ही या ठिकाणी आपोआप आलेली आहेत. या ठिकाणी मुख्याध्यापकाची किंवा प्राचार्याची माहिती भरा. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक जे असतील त्यांची माहिती या ठिकाणी भरा. या ठिकाणी आपल्या मुख्याध्यापकाचा मोबाईल क्रमांक टाका, मोबाईल क्रमांक परत टाका. आता बघा वरील रकान्यामध्ये आपला मोबाईल क्रमांक काळजीपूर्वक भरावा. सदर नमूद केलेल्या मोबाईल नंबरवर युजर नेम आणि पासवर्ड प्राप्त होणार आहे. या ठिकाणी ईमेल I D टाका, आपल्या हेडमास्टरचा या ठिकाणी ईमेल I D टाका. ईमेल I D टाकल्या अगोदर या ठिकाणी सूचना आलेली बघा, आपण प्रविष्ट केलेला मोबाईल क्रमांक आणि ईमेल I D कार्यरत आहे का? जो कार्यरत असेल तोच ईमेल I D टाका, कारण त्याच्यावर आपला आपल्या शाळेचा जो युजर I D आणि पासवर्ड येणार आहे. म्हणून याला या ठिकाणी ओके करतो आणि या ठिकाणी मुख्याध्यापकाचं या ठिकाणी ईमेल I D टाका. ही सर्व माहिती बरोबर भरली आहे की नाही एकदा चेक करून घ्या. सबमिट ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. भरलेली माहिती बरोबर असल्यास येस बटनावर क्लिक करा. येस बटनावर क्लिक केल्यानंतर भरलेली माहिती कोणताही बदल करता येणार नाही, याला ठिकाणी येस करा. आता आपल्याला या ठिकाणी दोनशे रुपये फी भरायची आहे. या ठिकाणी बघा आपल्याला शाळेची संलग्न फी भरायची आहे. या क्रेडिट या याला या ठिकाणी क्लिक करतो. ते या ठिकाणी बघा तुम्ही कशाने करत आहेत ते या ठिकाणी मेथड दिलेली बघा. डेबिट कार्ड असतो म्हणजे एटीएम कार्ड असतो, एटीएम कार्डचं या ठिकाणी कार्ड नंबर टाका. या ठिकाणी त्याचं एक सर्व माहिती या ठिकाणी फिलअप करा आणि मेक पेमेंटला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी ओटीपी एक या ठिकाणी ओटीपी येत असते, ती ओटीपी या ठिकाणी टाका. मेक पेमेंट ऑप्शन दिसतो तुम्हाला, याला ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी प्रोसेस चालू आहे बघा. म्हणजे या ठिकाणी आता युजर युजर कोड आणि पासवर्ड या ठिकाणी आपल्या आता जीमेलवर पाठवलेले आहेत. आता लॉग इन होऊन या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. याचा अर्थ माझी पेमेंट झाली असेल तुम्हाला या ठिकाणी जीमेल आला असेल तर त्या जीमेलवर या ठिकाणी बघा युडायस कोडचं या ठिकाणी त्यांनी नंबर युडायस कोड माझा जो लॉग इन I D आहे तो युडायस कोड असणार आहे आणि पासवर्ड त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे युजर I D आणि पासवर्ड आलेला आहे तो या ठिकाणी टाका आणि लॉग इन व्हा आणि लॉग इन होतो. बघा लॉग इन सक्सेसफुल दाखवत आहेत. हे जे चेक्स बॉक्स आहे चेक्स बॉक्सला या ठिकाणी क्लिक करा आणि कंटिन्यू ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा.
या ठिकाणी बघा, ही सर्व माहिती या ठिकाणी आपण मागे लिहिली होती, ती माहिती या ठिकाणी परत येते. एकदा एकदा परत तुम्ही या ठिकाणी एडिट करू शकता, बदल करू शकता. अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर द्यावा लागतो, तो आपल्या शाळेतील एका शिक्षकाचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाईप करा. मोबाईल नंबर टाईप केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला मुख्याध्यापकाचा फोटो व त्याखाली स्वाक्षरी व शंभर केबीच्या आतमध्ये असलेले या ठिकाणी डॉक स्कॅनरवर जाऊन त्या ठिकाणी तो शंभर केबीच्या आतमध्ये फोटो करून घ्या. एका साडेचार बाय साडेआठ सेंटीमीटरच्या पांढऱ्या कागदावर मुख्याध्यापकाचा फोटो चिटकवा आणि त्याखाली सही करा आणि या ठिकाणी तो फोटो अपलोड करा. आता चूज फाईल या ठिकाणी मी क्लिक करतो. ज्या ठिकाणी फोटो स्कॅन केलेला आहे तो फोटो या ठिकाणी घेतो, त्याला क्लिक करतो. या ठिकाणी बघा, हे आलेले आहेत. तर याला फक्त सबमिट अँड कन्फर्म याला ठिकाणी सिलेक्ट करतो. भरलेली माहिती बरोबर असल्यास येस बटनावर क्लिक करा. येसला या ठिकाणी क्लिक करतो. स्कूल डिटेल अपडेट सक्सेसफुल झालेले आहेत. या ठिकाणी आपण ही सर्व माहिती आलेली आहे बघा. आता या ठिकाणी खाली प्रिंट आहे, प्रिंट ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी वरती तीन रेषा दिसतात तुम्हाला, याला ठिकाणी क्लिक करा. सेव्ह पीडीएफ या ठिकाणी क्लिक करा. सेव्ह ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. म्हणजे या ठिकाणी आपण आता फक्त शाळा लॉग इन या ठिकाणी फक्त आपण शाळा रजिस्ट्रेशन केलेलं आहे. शाळा रजिस्ट्रेशन कसं करतात ते पाहिलं. आता पुढच्या व्हिडिओमध्ये विद्यार्थ्याची नोंदणी करायची आणि त्यांची फी भरायची, हा पुढचा व्हिडिओ मी लगेच काढणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.